सन्मान्य साहेब मंत्री महोदय नितेश राणे आता याची सवय लावायला आणि सन्मान्य व्यासपीठ आज खर तर आमच्या राणे कुटुंबासाठी एक स्पेशल दिवस आहे एक मोठा दिवस आहे नितेश मंत्री म्हणून आज जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच आपल्या समोर इथे येतोय आलेला आहे या गोष्टीचा आनंद शब्दात सांगू शकणार नाही कारण का अगदी लहान वयापासून जे का आम्ही नितेशला बघत आलो नितेश आज जसा आहे तसा नेहमी नव्हता हो <laughs> अतिशय शांत आणि घरातला मी मोठा असल्यामुळे सगळं काय मला पहिलं मिळायचं पण त्यांनी कधीही मिळालं नाही आणि ते निलेश ना मिळालं अशी कधी तक्रार केली नाही माझ्याकडे तरी केली नाही त्यांच्याकडे केली असेल तर माहीत नाही <laughs> एक मनाचा मोठेपणा लागतो मी नेहमी म्हणतो की मंत्री पद किंवा कुठली मोठी पद हे देव सिलेक्ट करत असतो देव ती माणसं नेमत असतो हे सगळ्यांना शक्य नसतं मेहनत केली आहे जसं मी म्हटलं नितेश असा नव्हता अतिशय वेगळा होता मला अजूनही आठवतं मी अमेरिकेत जाऊन काहीतरी दोन महिने झाले होते आणि तेव्हा मोबाईल फोन नव्हते आम्ही त्या लँडलाईनवरून फोन करायचो आणि दोन महिन्यानंतर एक मी एकटाच गेलो होतो मी मुंबईत फोन केला माझ्या घरी फोन केला आणि फोन केल्यानंतर मग बाबा बोलले आई बोलली आणि मग नितेश फोनवर आला आणि मग आम्ही मराठीत एक दुसऱ्याशी बोलायला लागलो माझ दोन वाक्य मराठीच ऐकल्यानंतर तो मला बोलला की तू अजूनही मराठी बोलतो किती साधा होता म्हणजे मला असं त्याला असं वाटलं की मी अमेरिकेत गेलो म्हणजे आता मराठी विसरलो पण दोन महिन्यामध्ये त्याला असं वाटलं की मी इंग्लिश इंग्लिशमध्ये बोलणार आणि मराठी मला येणार नाही इतका साधा इतका सरळ आणि आजच्या जगामध्ये असा भाव मिळणं हे फक्त माझ्या नशिबात आहे या गोष्टीचा खरोखरच मला आनंद आहे खूप मेहनत केली त्यांनी मी नेहमी म्हणतो की हे सगळं अंगावर घेणं हे सगळे विषय मांडणं आणि ते लोकांना पटून देणं हे काय सोपं नाही हे सगळे विषय मांडत असताना सगळ्या बाजू सांभाळावं लागतं आणि तो लहानपणापासूनच तसा हुशार म्हणजे अभ्यासात हुशार बाकी सगळ्यामध्ये मी हुशार तर बाकीचं काय काय मी सांगत नाही पण अभ्यासात अतिशय हुशार आणि तो हुशार असल्यामुळे माझी अडचण व्हायची तो झटकन पुढे घेऊन यायचा बघ मला किती मार्क मिळाले हो, हो <laughs> आणि त्या डोक्याचा वापर त्यांनी राजकारणात आल्यानंतर जसा केला ना खरोखरच त्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे फार लोकांना जमलं नाही ते ते जमणार देखील नाही तर त्याच्यासाठी राणे फॅक्टरी लागते आणि हे <laughs> सगळं बघत असताना एक भाऊ म्हणून मला खरोखरच खूप समाधान वाटत की ही अतिशय अवघड गोष्ट हे कशी केली असेल हे खरोखरच माझ्यासाठी पण एक आहे पण निर्देश तू करून दाखवलस त्या गोष्टीचा खरोखरच अभिमान आहे आणि हे सोपं काम नव्हतं तुझ्यासाठी मला माहिती आहे त्याच्या अख्ख्या जगामध्ये त्याचा एकच मित्र त्याचं नाव नितेश राणे इतर वेळेला तुम्हाला नितेश राणे कधी हसताना दिसणार नाही माझ्या बाजूलाच असताना दिसणार आणि तुम्ही म्हणता मी हसत नाही पण त्याच्या प्रामाणिकपणामुळे त्याच्या सरळ स्वभावामुळे तो अनेक लोकांना राजकारणी वाटतो तो राजकारणी नाही नाही खरोखर तो राजकारणी आज पण मंत्री झाला हे सरळपणा किती असतो पण मोठ्या भावाच्या नंतर मी कसा बोलू म्हणून माझ्यासाठी माझ्या अगोदर तो करत आला हे संस्कार जे राणे साहेबांनी दिले आणि जो मनाचा मोठेपणा लागतो अशीच माणसं देव निवडत असतो आणि तसा नितेश राणेला देवाने निवडला आणि नियतीचा खेळ खेळवागा कसा असतो राणेसाहेब जेव्हा पहिल्यांदा मंत्री झाले फिशरीज डिपार्टमेंट आणि पोर्ट डिपार्टमेंट हे तुमच्याकडेही होतं आणि नितेशची मंत्री म्हणून सुरुवात पण या डिपार्टमेंट मधूनच झाली तुम्ही कणकवलीचेच आमदार होता आज नितेश कणकवलीचाच आमदार आहे तेव्हा मालवण जोडीला होत <laughs> आज बाजूला जोडीला भाऊ आहे <laughs> हे सगळं नियतीने सोडून बघा कसं आणलं दत्ता सामंत साहेब अनेक लोकांनी आपल्या घराचे पत्ते बदलले आज राणे आले त्यांना वाटतंय की आता काय होईल पण मी तुम्हाला सांगतो नितेशचा सा स्वभाव बघून हो। आणि आम्हाला आता काम करायचं आम्हाला आता कुठल्याही वेगळ्या विषयामध्ये काही जायचं नाही वेगळ्या विषयात पडायचं नाही आपल्याला लोकांनी विश्वासाने निवडून दिलं नितेशला कॅबिनेट मंत्रीपद मिळालं हे फार विश्वासाने पक्ष श्रेष्ठीने दिलं महायुतीच्या नेत्याने दिलं ते कुठेतरी चांगलं त्याच्यातलं व्हावं जे आम्ही माझ्या नेहमी आमच्या भाषणामध्ये बोलायचो की दोन हजार चौदाचा काळ आठवा त्याच्या अगोदरचा काळ आठवा जेव्हा राणेसाहेब मंत्रिमंडळात होते आणि ती आणायचा असतो हे अनेक लोकांना माहीत नव्हतं कारण का राणेसाहेब होते तो निधी येणारच हे मंत्रालाही माहित होतं हे विधी मंडळाला माहित होत अशी एक परत एकदा परिस्थिती नागरी सत्कार तिकडे कंटवलीला आहे माझ्यानंतर भाषण नितेश करेल आणि राणेसाहेब करतील पण सांगत असताना नितेश खूप मोठा अजून हो। सुरुवात आहे अजून तुला खूप मोठ्या पदांवर मला बघायचं आहे आम्हाला सगळ्यांना कारण का तू मेहनत करू शकतो तू एवढी मेहनत करून इथपर्यंत आलेला आहेस फार लोक मेहनत करू शकत नाही दिवसात ते चोवीस तास देऊ शकत नाही ते तीस तास देऊ शकत नाही तू असे अनेक वर्ष दिलेले आहेस आणि स्वतःला घडवलेले आहेस म्हणून आता हे सगळं तुझ्या अंगावर जरी असलं तरी आम्ही सगळे मिळून तुला मदत करू आम्ही सगळे मिळून तुला तुझं काम तु हल्लं तु करू जड करणार नाही कारण का मला सामंत साहेब बोलले होते निलेश तेवीस नोव्हेंबर पर्यंत गप्प बसायचं आहे त्याच्यानंतर काय करायचं हे सामंत साहेब तुम्ही बोलला नव्हता पण आता नितेश राणेसाठी गप्प बसावं लागेल या देवी नेहमी अडचणी पण ही चांगली अडचण आहे ही माझ्या मनाला स्पर्श करणारी अडचण आहे आणि शंभर टक्के नितेशला जे सहकार्य लागेल आम्ही भाऊ म्हणून आणि आमचा पक्ष म्हणून आम्ही शंभर टक्के त्याच्याबरोबर उभे राहू त्याला सहकार्य करू जसं मी बोलू ह्या जिल्ह्यांनी आपल्यावर आशीर्वाद ठेवला त्या जिल्ह्यांनी आपल्याला जे मागितलं तेवढं दिलं आता नितेश आपली ही आता वेळ आहे जे जिल्हा जे मागेल ते आपल्याला जिल्ह्यासाठी उभं करावं लागेल परत एकदा महाराष्ट्राच्या विदेश तामो जय हिंद जय महाराष्ट्र